श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या यूट्यूब चॅनलवर. शुभ रविवार सर्वांना. आजचा दिवस सर्वांना सुख समृद्धी आणि भरभरीट भरभराटीचा जावो हीच माझी माऊलींचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे की स्वामींकडनं आपली इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी स्वामींना नवस कसा बोलायचा, नवस कोणत्या पद्धतीने बोलायचा, म्हणजे आपली इच्छा स्वामी पूर्ण करतील, आपला नवस स्वामींपुढे पावला जाईल. तर मित्रांनो, बरेच लोक असे असतात की ते देवापुढे जातात, देवाला नवस बोलतात, अमुक तमुक माझं होऊ दे, असं असं माझं होऊ दे, मी तसं करेल, मी नारळ वाहीन, मी एकशे एक रुपयाचं देणगी देईल किंवा मी असं असं करील. हे सगळं चुकीचं आहे. हा हे असं कोणत्या देवाला हे मान्य नाही. देवाला देवांची फक्त तुमची सेवा मान्य असते. देवाला तुम्ही काय देणार, पैशाच्या तुलनेत देणार का एक किलो पेढे वाहणार, ह्याच्याशी देवाला काही मतलब नाही. आणि स्वामींना तर अजिबात नाही. कारण स्वामींना स्वामींच्या अंगावर तुम्ही वस्त्र पाहिले असेल, काय स्वामींच्या अंगावर वस्त्र, लंगोटी सोडलं तर स्वामींना काही घालायला आवडत नाही. तुम्ही स्वामींना वस्त्र दान केले, पेढे दान केले, काहीही. पूर्वी जेव्हा स्वामी होते अठराशे सालामध्ये, तेव्हा स्वामींचे भक्त स्वामींकडे येत होते. स्वामींना ते काही काही घेऊन यायचे, देणगी यायचे घेऊन, काहीतरी नवस बोलून ते घेऊन यायचे. स्वामी काय करायचे बरं? काही करायचे नाही. स्वामी फक्त हात लावायचे आणि जे लोक येतात ना जे भेटायला, त्या सगळ्यांना ते वाटून टाकायचे. स्वतःजवळ ते काय ठेवायचे का? अजिबात काही ठेवायचे नाही. स्वामींना ह्यातलं काहीच नको ना, त्यांना फक्त तुमची सेवा पाहिजेत, तुमच्या मुखात स्वामींचं नाव पाहिजे, तुम्ही त्यांचं नामस्मरण केले पाहिजेत, तुम्ही त्यांचे ग्रंथ वाचले पाहिजेत, एवढंच स्वामींना पाहिजे. स्वामींना काहीच नको आहे तुमच्याकडनं. तुम्ही म्हणाल मी एक किलो पेढे वाहील, मी हे करल ते करल, माझी ही इच्छा पूर्ण करा, अजिबात पूर्ण करणार नाही स्वामी. कारण हे आमिष दाखवल्यासारखं असतं. हे द्या म्हणजे हे करल, हे चुकीचं आहे ना. असं तुम्ही कधीच स्वामींना नवस बोलू नका. नवस बोलण्याच्या पण काहीतरी पद्धती असतात. असं बोलून बघा ना स्वामींना की स्वामी माऊली एक नारळ घ्या, एक खडी साखर घ्या, नारळ घ्या, स्वामींच्या केंद्रात जा, मठात जा, किंवा आपल्या घरात स्वामींचा फोटो असेल त्याच्यासमोर उभे राहा आणि म्हणा स्वामींना, हे स्वामी माऊली माझी ही ही इच्छा पूर्ण करा, मी एकवीस तारक मंत्राचं एकवीस एकवीस वेळा तारक मंत्र म्हणेल, किंवा मी एकवीस वेळा गुरुचरित्र पारायण करेन, तीन वेळा एकावन्न वेळा गुरुचरित्र पारायण करेल, किंवा गुरुलीलामृत करेल, असं बोला ना. किंवा सॉरी स्वामी चरित्र सॉरी स्वामी चरित्र सारामृत एकशे आठ वेळा करेल, एकावन्न वेळा करेल, असं असं नवस बोला ना स्वामींना. बघा तुमची लगेच एक एक दोन अध्याय झाले ना तरी, एक दोन पारायण झाले ना तरी तुमची इच्छा स्वामी पूर्ण करणार, शंभर टक्के पूर्ण करणार. स्वामींना फक्त सेवेचे भुकेले स्वामी. स्वामींना तुमच्याकडनं काही नको, तो ब्रह्मांड नायक आहेत ते, त्यांच्याकडे भरपूर आहे, तुमच्या एवढ्या तेवढ्या देण्यानं त्यांना काही फरक पडत नाही. ते आपल्याला देतात, आपण त्यांना द्यायचं नसतं. त्यांना फक्त सेवा करून पाहिजेत. म्हणून तुम्ही फक्त त्यांची सेवा करण्याचा नवस बोला. बघा तुमची नवस पूर्ण झाला म्हणून सम-, समजा एकशे एक टक्के तुमचा नवस स्वामी पूर्ण करतील. स्वामी चरित्र सारामृत वाचा, त्याचं पारायण करा, त्याचे रोज तीन अध्याय वाचा. स्व-, श्री स्वामी समर्थांचं तारक मंत्र वाचा, ते तर खूप पॉवरफुल आहे. तारक मंत्रामध्ये, तारक मंत्राच्या पाण्यात एवढी पॉवर आहे ना, कितीही वाईट संकट येऊ दे ना तुमच्यावर, ते पूर्ण तारण्याची ताकद तारक मंत्रात आहे. त्याला तारक मंत्र तर म्हणतात ना. हे करा किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाम सतत तोंडात ठेवा. काहीही संकट येऊ दे, नाम करायचं सोडू नका. बघा तुमच्यावरचं संकट गेलं म्हणून समजा. असे आपले स्वामी आहेत. मी स्वतः त्यांच्यासाठी काय करते, मी त्यांच्यासाठी वेगळं असं काहीच करत नाही. माझी सिंपल पूजा असते, साधे सिंपल सगळं असतं. फक्त श्री स्वामी समर्थ नामस्मरण करणं, तारक मंत्र म्हणणं आणि माझ्याकडनं जेवढी होता होईल तेवढी सेवा करून घ्या हे त्यांना बोलायचं आणि तुमच्या चरणाचे स्थान द्या. ह्याच्या व्यतिरिक्त वेगळं काही मागायचं नाही. स्वामी म्हणजे कैवारी आहेत ते, त्यांना सगळं आपल्या भक्तांच्या मनातलं माहिती आहे. भक्तांना काय टेन्शन आहे, भक्ताच्या संसारात काय टेन्शन आहे, हे सगळं स्वामींना माहीत असतं. त्या प्रत्येक संकटातनं ते आपल्याला बाहेर काढतात. फक्त तुम्ही अंतःकरणापासनं त्यांची सेवा करा. त्यांना बाकी काही नको, तुमच्याकडनं काहीही नको. कपडे लत्ते पेढे पैसे काही नको. फक्त श्रीफळ, ते पण श्रद्धेने द्या. ते जरी नाही दिले तरी त्याच्या, त्याच्या वाचूनही काही राहत नाही. फक्त आपली श्रद्धा आहे. आपण मग एक श्रीफळ, खडी साखर स्वामींना प्रिय आहे, गुलाबाचं फूल, खूप साध्या साध्या गोष्टी आहेत त्या स्वामींना प्रिय आहेत. आणि तुमची सर्वात महत्त्वाची म्हणजे तुमची सेवा ही सगळ्यात जास्त स्वामींना प्रिय आहे. हे एवढं करा आणि तुम्ही स्वामींना नवस बोला. एकशे एक टक्के तुमचा स्वामी नवस पूर्ण करणार. उगाचच ह्याचं ऐकून त्याचं ऐकून ह्याच्या मागं त्याच्या मागं धावण्याचं बंद करा. आपल्या घरातच देव आहे हो, इकडं तिकडं जाण्याची गरज नाही. आपल्या घरातच देव आहे. फक्त प्रामाणिकपणे विश्वासाने त्यांची सेवा करा. त्यांच्या फोटोची, त्यांच्या मूर्तीची सेवा करा. बाहेर जाण्याची पण गरज नाही तुम्हाला. घरात तुमचा अक्कलकोट तयार होईल. एवढी पावर असते आपल्या भक्तीमध्ये. फक्त आपली भक्ती तेवढी श्रद्धेने आणि विश्वासाने पाहिजेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.